नमस्कार मित्रांनो, अहिल्यानगर अपडेट 24 या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अहिल्यानगरकरांना वाहतूक कोंडीचा त्रास होतोय, पोलीस प्रशासनाचं याच्याकडे दुर्लक्ष आहे. अहिल्यानगरमध्ये गेल्या काही दिवसापासून रोडचा प्रश्न नागरिकांना त्रास देत होता, पण आता अहिल्यानगरमध्ये वाहतूक कोंडीचा त्रास नागरिकांना होताना दिसून येत आहे. याआधीही नागरिकांना याच प्रश्नांना सामोरे जावं लागत होतं, त्यामुळे कोठला ते शिल्पा गार्डनपर्यंत उड्डाणपुलाची उभारणी करण्यात आली. पण आता परत हा प्रश्न अहिल्यानगरकरांसमोर उभा आहे. माळीवाडा ते केडगावपर्यंत नागरिकांना वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होताना दिसून येते, तरीही पोलीस प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे, अशी नागरिकांची खंत आहे. शहरातील बस स्टँड, सक्कर चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत वाहतूक कोंडी होताना दिसत आहे. यामुळे कामावर जाणाऱ्या नागरिकांना, कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांना वेळ होतो आणि वाहतूक कोंडीमुळे वाहने तासन तास अडकून पडतात. अहिल्यानगरकरांची वाहतूक पोलीस प्रशासनांना मागणी आहे की या प्रश्नाकडे त्यांनी गांभीर्याने लक्ष द्यायला हवे. बाकी या विषयावर आपले काय मत आहे कमेंटमध्ये कळवा आणि अहिल्यानगर अपडेट चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.